हिंगामध्ये आपली पचनशक्ती मजबूत करण्याची क्षमता असते. आपल्या पोटाच्या समस्या आणि गॅस म्हणत असेल तर आपण घरगुती उपाय हिंगा हिंग हिंग हिंगाने करतो, परंतु हिंगामध्ये खतरनाक पदार्थ मिसळले जात आहे जे आपल्या रक्ताद्वारे पडते. मसाल्यामध्ये अँटीबायोटिक, अँटीव्हायरल, अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. ते आपली पचनशक्ती मजबूत करण्यास मदत करतात. परंतु आपणास माहीत आहे का, हे मसाले आपण खातो ते आपले मृत्यूसुद्धा ओढवू शकतो. आजकाल ह्यामध्ये भरपूर प्रमाणात मिलावट केली जात आहे. ह्यामध्ये असे पदार्थ टा टाकत असतात ते आपल्या आरोग्यावर खूप मोठ्या प्रमाणात नुक नुकसान पोहोचवू शकतात. मसाल्यामध्ये असलेले हिंग यामधून वाचू शकले नाही. कमी खर्चात मसाले जादा मात्रा बनवण्यासाठी मिलावट केली जाते. त्याकरता ह्यामध्ये असे पदार्थ मिसळले जातात, त्याचे रंग, रूप आणि वास ची मात्रा वाढू शकते. मसाल्याचा जास्त काळ फ्रेश ठेवण्यासाठी यामध्ये केमिकलचा वापर जास्त प्रमाणात केला जातो. हिंग हा आपले पचनशक्ती सुधारण्याचे फायदेशीर आहे. आयुर्वेदानुसार हिंग अपचन, गॅस, पोटासंबंधित तक्रारीकरता वापरले जाते. त्याचबरोबर ब्रोंकायटिस आणि गुरुद्वाराच्या मध्ये जे स्टोन होतात त्यांच्याकरता वापर केला जातो. हिंगामध्ये फॉरिजन रिसॉन, ग्लॅटोमियम आणि क्लोरोफॉनिरिसनची मिलावट केली जाते. या कारणामुळे आपल्या रक्ताची मल पडत असते. ही समस्या आपणास कमजोर बनवत असते. फाशीच्या म्हणण्यानुसार हिंगामध्ये फॉरेन रिजिन मिलावट पाहायची असेल तर आपण खाली उपाय करू शकतो. एक, स्टीलच्या चमच्यामध्ये हिंगाची थोडी मात्रा घ्या. त्याला अगोदर त्याला अगोदर आचेवर आगीवर ठेवा आणि ते हिंग ज्या ज्याला शुद्ध हिंग कपूरसारखा जळू लागेल, मात्र मिलावटी हिंग असे होणार नाही. दुसरा उपाय, एका ग्लासामध्ये पाणी घ्या. हिंगाच्या पावडरला चांगल्या प्रकारे मिक्स करा. त्यामध्ये आयोडीन टिंक्चरचा ड्रॉप टाका. त्यामध्ये स्टार्चची मिलावट असेल तर हिंगाचा रंग निळा दिसू लागेल. तिसरा उपाय, हिंगामध्ये सोप स्टोनसाठी अर्थीमिंटर मिसळत असतात. ह्या विषाचे तत्वाला ओळखण्यासाठी आपण एक पान हिंग पाणी घ्या, ते गरम करा आणि त्यामध्ये हिंग पावडर घाला. त्याला चांगल्या प्रकारे हलवून घ्या. मग मग त्याला खाली तळाला बसू द्या. हिंग जर पूर्णपणे मिसळत नसेल तर तो हिंग नकली आहे असे समजावे. आपण ह्या पद्धतीने असली हिंग व नकली हिंग ओळखू शकतो.